तोंडामध्ये टाकताच विरघळणारे मऊसूत असे हे रवा लाडू अतिशय कमी वेळात कसे तयार करायचे, यासाठी रवा किती घ्यायचा, साखर किती घ्यायची, तूप किती घ्यायचं, पाक कसा बनवायचा, ह्या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रवा भाजताना कोणत्या चुका करू नये, पाक आला की नाही हे कसं ओळखायचं, पाक जर फार जास्त घट्ट झाला तर कोणती गोष्ट आपण या पाकामध्ये टाकून पाक पातळ बनवू शकतो. रवा लाडू बनवण्यासाठी इथे आपण बारीकसर रवा वापरलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो हा रवा आहे आणि वाटीने मोजलात तर हा रवा चार वाटी इतका आहे. हा रवा घेतल्यानंतर गाळून घ्यायचा आणि नंतरच भाजायचा. आता आपण हा रवा भाजण्यासाठी कढाईमध्ये टाकून घेतलेला आहे. इथे आपण पाचशे ग्रॅम इतका रवा वापरलेला आहे आणि हा रवा बारीकसर आहे. तुमच्याकडे जर बारीकसर रवा नसेल तर मिक्सरच्या पॉटमध्ये हा रवा टाकून एकदा फिरवून घ्या, म्हणजे बारीकसर रवा तयार होईल. बारीक रवा आपण लाडूसाठी जेव्हा वापरतो तेव्हा हा रवा फार लवकर पाक शोषून घेतो आणि हा लाडू खाताना हा लाडू अजिबातही करकरीत लागत नाही. सर्वात आधी या कढाईमध्ये जेव्हा मी हा रवा भाजत होते तेव्हा ही कढाई मला छोटी पडलेली होती. मग यामधला रवा मी एका मोठ्या कढाईमध्ये भाजून घेतलेला आहे. हा रवा भाजण्यासाठी आपण एक वाटी इतकं तूप वापरणार आहोत. गॅसच्या कमी फ्लेमवरतीच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सतत हलवत राहायचं, यामुळे रवा खालच्या साईडने करपत नाही. रवा भाजण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटं लागलेले होते. रवा भाजताना तुम्ही तुपाचा वापर करू शकता. जर तुमच्याकडे तूप नसेल तर वनस्पती तुपाचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. इथे आपण एक वाटी इतकं तूप यामध्ये टाकलेलं आहे. पन्नास टक्के इतका रवा भाजून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये एक वाटी इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर सुद्धा रवा आपल्याला गॅसच्या कमी फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना त्याचा थोडासा कलर बदलला तरी चालेल, पण रवा छान असा भाजून घ्यायचा. जर रवा आपण इथे व्यवस्थित भाजला नाही तर रवा पाक ओढून घेत नाही आणि असे लाडू बांधताना फार जास्त अडचणी येतात, म्हणून शक्यतोवर रवा थोडासा लालसर होईपर्यंतच भाजून घ्या. बघू शकता आपला रवा आता पूर्णपणे भाजून तयार झालेला आहे. तरीसुद्धा कढाई थोडीशी गरम आहे, त्यामुळे मी हा पुन्हा एकदा छान असा मिक्स करून घेत आहे. रवा भाजून झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा कढाई गरम असल्यामुळे सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत कढाई पूर्णपणे थंड होत नाही.
आपण हे लाडू पाकातील बनवत आहोत, यासाठी इथे आपल्याला तीन वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने तीन वाटी इतकी साखर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला दीड वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. ही साखर वजनाला तीनशे ग्रॅम इतकी आहे आणि यामध्ये आपण शंभर एम एल इतकं पाणी टाकलेलं आहे. आता हे पातेलं आपण गॅसच्या शेगडीवरती ठेवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता एक तार आपल्या पाकाला येत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला पाक पूर्णपणे तयार होत आहे. चमच्यातून पळणारा पाकाचा थेंब अतिशय हळू पळत आहे, म्हणजेच काय तर आपला एक तारी पाक इथे तयार झाला आहे. किंवा तुम्ही बोटाच्या मदतीने सुद्धा चेक करू शकता. बघू शकता एक तार इथे आलेला आहे. अशा पद्धतीचा एक तार तुमच्या पाकाला आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर हा पाक आपण या रव्यामध्ये टाकून घेऊया. लाडूसाठी आता हा पाक पूर्णपणे तयार आहे. आता यामध्ये चवीनुसार विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. इथे एक चमचा इतकी विलायची पावडर मी टाकून घेतलेली आहे. आता ही विलायची पावडर या पाकामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. जर तुम्हाला या लाडूमध्ये ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा रव्यामध्ये टाकू शकता. तयार केलेला पाक हा गरमच आहे आणि हा गरमच पाक आपल्याला रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ज्या कढाईमध्ये आपण रवा भाजलेला आहे त्याच कढाईमध्ये आपण हा पाक टाकून घेऊया. संपूर्ण पाक एकदाच टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदा छान असं मिक्स केल्यानंतर पाच मिनटं हे थंड करून घ्यायचं. मी इथे अर्धा पाक यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये पुन्हा एकदा अर्धा पाक टाकून घेणार आहे. सर्वात आधी आपल्याला हे मिश्रण थोडंसं पातळ जरी वाटत असलं तरीसुद्धा पाच ते दहा मिनिटांनंतर हा रवा पूर्णपणे पाक शोषून घेतो आणि आपले खूप मऊसूत आणि छान तोंडात विरघळणारे रवा लाडू या मिश्रणापासून तयार होतात. पातेल्यामध्ये असलेला सर्व पाक आता आपण या कढाईमध्ये टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. हा रवा बारीकसर असल्यामुळे पाक लवकरात लवकर शोषून घेतो. फक्त पाच मिनिटं हे लाडूचं मिश्रण थंड करून घ्यायचं आणि नंतरच याचे लाडू वळून घ्यायचे. फार जास्त मिश्रण थंड करायचं नाही, यामुळे लाडू वळताना फार जास्त अडचणी येतात. थोडंसं हे मिश्रण कोमट होऊ द्यायचं आणि नंतरच लाडू वळू शकता.
बघू शकता इथे पूर्णपणे पंधरा मिनटं झालेली आहेत आणि लाडूसाठी मिश्रण थोडंसं कोमटसर असं झालेलं आहे. यामध्ये जर गाठी असतील तर त्या फोडून घ्यायच्या आणि नंतरच लाडू बांधून घ्यायचे. लाडू बांधत असताना हे मिश्रण फार जास्त थंड करून घ्यायचं नाही. जर हे मिश्रण फार जास्त थंड झालं तर लाडू बांधताना फार जास्त अडचणी येतात आणि लाडू बांधताच येत नाहीत. बघू शकता आपल्या लाडूसाठी हे मिश्रण पूर्णपणे तयार आहे. ज्या आकारामध्ये लाडू तुम्हाला हवा आहे त्यानुसार इथे मिश्रण घ्यायचं आहे आणि छान गोल गरगरीत लाडू बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण रव्याचे लाडू बनवतो किंवा तिळाचे लाडू बनवतो अगदी त्याच पद्धतीने हे रवा लाडू इथे तयार करून घ्यायचे आहे. या रव्या लाडूला लावण्यासाठी मी बदाम वापरत आहे. याऐवजी तुम्ही इतर कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. लाडूचं हे मिश्रण फार जास्त कोरडं झालं किंवा फार जास्त थंड झालं तर यामध्ये एक कप कोमट केलेलं दूध तुम्ही टाकू शकता. पण दूध टाकत असताना सर्वात आधी थोडं थोडं दूध टाकायचं, एकदाच सर्व दूध टाकायचं नाही. हे लाडू तयार करत असताना पाक जर एका तारापेक्षा जास्त घट्ट झाला तर काय करावं, यामध्ये तुम्ही दोन टेबलस्पून इतकं पाणी टाकायचं आहे आणि पाक पुन्हा एकदा छान असा उकळून घ्यायचा आहे, म्हणजे पाक पातळ होईल आणि याचे छान असे लाडू तयार होतील. लाडूसाठी जेव्हा तुम्ही रवा भाजता तेव्हा तो रवा छान असा सुगंध येईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्या. यामुळे रव्याचे लाडू खाताना अतिशय मऊसूत असे लागतात आणि रवा अजिबातही कच्चा राहत नाही. इथे आपण चार वाटी रव्यापासून एक किलो इतके एकतीस लाडू तयार होतात. जर तुम्हाला गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी बनवायचे असतील तर अशा पद्धतीचे हे लाडू तुम्ही एकदा नक्कीच बनवू शकता. बघू शकता आपण तयार केलेले हे सर्व लाडू अतिशय मऊसूत असे तयार झाले आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.